Ramakrishna Hari मंडळी, तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि ही बॅग, माझी गाडी, एवढी नटून थटून मी निघाले मामाच्या गावाला, म्हणजे आजीला भेटायला. चला.
चला चालली आहे मी. भाई ऐसे हीरोइन बन के तो नहीं जा सकते, अपने को डाकू बनना पड़ेगा वरना हिंदीत का बोलते पण मी. ओके, हिरोईन बनून नाही जाऊ शकत, नाहीतर थोड्या दिवसांनी विलन दिसायची, म्हणून हे घालायचं आहे आपला बाजा बोजा. तर बाय बाय. हात पण मोकळे नाही, हातात पण सॉक्स घालायचे. बाय बाय, भेटूया आता घरी जाऊन डायरेक्ट.
आता आले मलठणमध्ये, म्हणलं अण्णांना फोन करून बघा आज मलठणचा बाजार आहे ना, आलेत का काय बाजारात? तर म्हणले मी बाजारातच आहे, ये खाली. मग काय मी गेले खाली बाजारात, म्हणलं चला काहीतरी खरेदी बिरेदी तरी करावा. मग गेलो तर इथं काय ते डाळी बिळी काहीतरी असतं ते घेतलं. सांगते तुम्हाला सगळं जे काय घेतलं ते मी पुढं दाखवेल घरी गेल्यावर सगळं. तर मग इथं अण्णा पण होते, त्यांना छोले बिले पण घेऊन दिले. संध्याकाळी म्हणलं छोले करावं. मग आम्ही गेलो पुढं, म्हणलं आता भूक लागली, व्हिडिओ काढायचा, व्हिडिओ काढायच्या नादात काही खाल्लंच नाही घरी. तर मग इथं खाल्ली पाणीपुरी. त्यानंतर जनाला पण घेतली पाणीपुरी. पाणीपुरी अजिबात चांगली नव्हती, वरून ते असं सैंधव मीठ का कुठलं तरी ब्लॅक सॉल्ट असं वरून टाकून देत होतं बाबा, अजिबात चांगलं नाही लागलं, नुसतं खरट खरट लागत होतं, ना गोड ना आंबट ना तिखट, नुसतं खारट बघ. तर असली होती पाणीपुरी, खाल्ली. त्यानंतर म्हटलं जर्किंग बघावं, जर्किंग पण माझं सापडत नाही, मी लाईव्हला खूप वेळा म्हणले असेल. त्यानंतर हे दुकान जिथं की म्हणजे कुठली पण पोरगी बिना ह्या दुकानात जाता घरी येऊच शकत नाही. मग काय आलो आम्ही घरी, तिथून घर जवळच आहे. म्हणलं चला आता काय लय झालं नाही का, लय खर्च केला.
आणले बघा
मग घरी आलो, बघा भाजीपाला जो आम्ही आणला आहे, म्हणजे आईने आणला होता, माझी आई पण आलेली इथे, तुम्हाला दिसेलच पुढे जाऊन.
भाजीपाला, टमाटे आणले होय, मकर आणलं, हे पण आणले ते
तर जण आली घ्यायला सगळा भाज्या आपला.
आणले बघ त्यांना पाणीपुरी.
ते
ते पण नाही,
काय ते?
जर्किंग घेतले मला स्वेटर म्हणजे
देवाने दिलं तर तुम्ही वायलं खाऊनच नाही
त्याला काय म्हणलं ते
मंचुरियन.
पाहिलं, मला ते लय भारी लागलं.
मंचुरियन. हा,
काय ग
शिवाला म्हणलं इकडे येते, इकडे येईन का तिकडेच बसून वाट बघत आपण. म्हणला ना का माझी.
बाई, म्हणलं आता हे झोपून दुखणं यायचं, उताना कवर पडायचं. दादा हो आता बेकार केलं, ती लय हसायची मला, लय बेकार बा म्हणलं आता झोपायचं कवर, मला तर दम नाही निघत. आणि बसावा गाडीत तर चक्कर येते, तर बसावा कसं, लय हालपण होले,
हिंडायला जाऊन आले जातोय का?
हा.
लय अवघड खेळ.
लिंबाचा करा.
बरं, लिंबू आणि एक मोठा.
आयो कुठे गेली ती फिरायला?
अगं तिकडे गेलो बाई, काय ग म्हणते उजेड ग, काय उजेड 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 तिकडं आलं जाऊन बाई लय दाब्यावर खायला आणि ते, पण लय माई इष्टी वर खाली होत होती.
उज्जैनीला.
काय करते बाई, कुठं न्यायचं की नाही,
खाली.
लय अवघड.
तुम्हाला लय नाचाय ना गाणी लावली हो.
आली आम्ही लय नाचले, मी लय नाचले.
मग तेव्हा नव्हती बहुत वर खाली एसटी.
नाचताना व्हिडिओ काढा पाहिजे आता.
त्याच्यात मस्त होती पोरण, पोर लय होती, लय काढलं त्यांनी.
पपायाला डोळे पडले दोन.
आज ये तू नाच. बर म्हणलं चला लावा गाणी. नाचलो ते मानसिंग बायाला गेला असेल, त्याची पुण्यात तराट केली त्या त्यांना.
कोणी
पाहता याच्यात लय बघताय ते जोरात, लय भारी.
काय बघा ते गार्डन डोंगर लोकांचं वाट्याने
एवढाला घर आहेत एवढाली अशी इकडं.
रेल्वे बिली त्या झाड पळा
चिचुरीच्या आमच्या संगत होत्या ना त्या बसी.
हा चिचुलीच्या बशी होत्या आमच्या संग कान.
लोक आपल्या
होती काय खरोखरची.
अगं मै बुत नव्हती
खरोखरची नाही ग बाई, ती कापड घालून.
अहो ते महादेवाचं नाही का
हा
हा
हा दर आंबाबाई
ते रूप घेतली
ते नाही का मग कुठल्या तरी एका देवाची यात्रा असं डायरेक्ट लाईनशीर मुर्द पडा त्यात.
पाणी आणशी.
ते वानोबाची
शीतल पान दे.
अहो ते इथं कोयाला आम्ही
कोयाळीच्या वानोबा.
ते इथं आहे जवळ, आम्ही गेलोय.
गेलतो ना, आमच्या पोरी नेल्या आणि लागल्या रडाय बाई, ती माणसं लावली
जा
ती माणसं पडली का उलती पाल, ते माणूस येतोय का पांगाऱ्याचा आहे तो
झाडाझुड पाडा नजर झाली का पडात्या
हा हा.
वलांडा घेऊन.
मुका होता.
वलांडा, तेव्हा ती माणसं उठात्यात मग
जवळ पळशीत पडून राहत्या.
पण त्यांच्यावरूनच जातोय ना तो.
हा
त्यांच्या वरून मई एक असं मध्ये एक दुसरं लगेच असा जातोय तो, काय असा कडे नाही चलत
हा हा हा.
मग असा वलांडा घेतात आमच्या इथं मेसायचा. गावच्या लोकांना माहित नाही, बाहेरची येतात नाही, बाहेरची वलांडा घेतल्याशिवाय जात नाहीत.
त्यापासून पुढं.
मोबाईल आलत ना आपल्या देवीचं.
मग आपल्या देवळापासून आमच्या स्टँडपर्यंत लोक पटापटा असा वलांडा घेतात, 7-7 गोणी 5-5 गोणी.
हा हा
मी घेते काय
किती टाकायला आणि किती रेटलं तरी ते भैरोबाचं तोंड बघायच लागत.
हा ना,
बघितलं तोंड मस्त, पण पाया पडून दिलं नाही. अशी माई पडलं म्हणा लगेच ओढी द्या धरून.
असं करून नाही दिलं. गंगेला इथून टिपडा इतकी का मला तर ते गंगीच नाही मोर लिंबून इतकी त्या बाबानी या फुलं नेलती त्या बैरवाला ठेवायला, ती गेली पुढं.
रांजणगावचं
म्हणलं काय खरं नाही बुवा.
रांजणगाव पोरले हसू म्हणलं मला तर ती हात तुम्ही तरी हात लावला म्हणलं, मला तर हात लावून नाही दिला.
माकडं बिकडं काय नव्हते का तिथं?
माकडं ह्या बागाला आहेत पण रानात नाही
तिकडं नाही माकड
कोणत्या
तिथं नाही.
होले, तिकडं कायचे माकड?
भैरोबाला पाय पडा
काळ बैरुबा
उज्जैन काल भैरव
ujjain लाग
ujjain मग ते खाली पिंड तिथं बाहेरूनच दर्शन मग.
महाकालेश्वर.
काय या नाही काल तिथं होती फार जाग्याव
नाही नाही आतपर्यंत आहे असं.
भैरवालाच पहिलं पाया पडलं तरच महाकालेश्वर पावते. तसं दर्शन पहिलं भैरवाचं आहे.
हे ना, हा ना,
आणि त्यालाच गेलो आम्ही.
नाही नाही ते नाही, ते ujjainचा दुसरा आहे.
ते नाही
हे ujjainचाच फोटो आहे.
ते महाकालेश्वराचा असन मग.
मग असून दे, पण हे नाही.
महाकालेश्वर.
महाकालेश्वर आहे.
अहो हे महाकालेश्वर आहे.
हा.
भैरुबा.
भैरोबा.
मग यालाच नाही पाया पडून दिलं आम्हाला.
भैरवनाथाचं ते तोंड अहो त्याच्या
अरे देवा.
लय पाय फेकालं.
अहो ती ह्यो काले महाकालेश्वर याच्या पडलो पाय असं चांगला बघितला.
लांबून ना.
हा त्यो मग ह्यो देव आहे त्यो.
ह्यो आणि त्यो तिकडं होता त्यो.
त्यो भैरुबा आहे.
बाई त्याला तर मला इथून लिंबून इतकं बाबाने फेकलं.
हे का हा भैरोबा तुम्हाला निमून इतकं फेकलं तो भैरोबा बघू.
हा हा, ह्यो ह्यो ह्यो. आणि हिला हिला आपर फेकलं इथून. ही माया मोर होती, हिला थोडंच फेकलं टिप टिपडा इतकं, पण मी गेलं का मला तर त्या लिंबून इतकं. अगो बाय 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 म्हणलं इथं लय गादाळ काचकी आहे. ती फुलं कुणी का गेली, काय कुठं गेलं, देऊ कुठं गेला. जाऊ दे बाय म्हणलं फेकून दे, पण हाय उभी. नाही तर म्हणलं फेकल्या पड्या.
पण तुम्हाला पाया पडायचं काय पडलं होतं? भैरुबा बघण्याला महत्व आहे, ते बघितला का नाही?
हा.
बघितलं फक्त त्याच्या निर बघितलं,
मग ते बघायचा.
पण तो भैरोबाचं वेगळंच आहे.
पण खाली कुठे असं काय करून दिलंय.
तसं नाही करून द्या, बघितल्यावर तेवढ्याच असते.
रूपच वेगळं आहे त्याचं भैरोबाचं.
लय पळलो. अगं त्याचं काय काय नु म्हणा त्यात त्यांच्या बाऱ्यांनी शिरलो का.
काय? हा.
भैरवाच्या बारी लागलं ना हार हार, मग दुसरी माणसं महादेव म्हणतात, असं म्हणतात.
हर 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 महादेव. आणि दुसरंच काय काय नु म्हणायचे अजूनही बी. अगं काय त्यांचं कळाना, ती लोक येडी मीच आहे ती गाडी.
येड भाषा त्यांची ती.
भाषा वेगळी त्यांची.
हा
भाषा वेगळी त्यांची, आपल्यासारखी भाषा नाही.
आपण त्यांना काय विचारलं ना तर आपलं त्यांना कळाना ना, त्यांचं आपल्याला कळाना.
यात्रा होती ना, त्या बाईनी घरूनच वाटल्या आणल्या होत्या अशा लाल लालच्या वाटल्या.
एवढं दारूची बाटली होती.
दाजी म्हणले
आणि दारू कायला?
भैरुबाला भैरुबाला पाहिजे त्या.
घरी आले दाजी का म्हणले.
घरी आल्यापासून आईने जे बडबड चालू केली सांगायला ते गमती जमती, त्याचा सगळा व्लॉग मी बनवला आहे, त्याचा लवकरच एक व्लॉग पूर्ण टाकीन. पण त्यांना त्यात आठवायचं म्हणजे लक्षातच नाही राहिलं की यायला मी मिसळ पण आणली होती, मग ती दिली आता इथं मिसळ
म्हणलं आम्हाला द्या आता पूर्ण परसात नको का द्या.
मग शितले मलाही दे ना आता. मी का तिथं काय घेतलंय तिथलं. बस.
निवळ मी माया कष्टीला.
अगं परसाद घ्या. हे बघ आम्ही आणला उज्जैनचा परसाद.
उज्जैनचा.
खा. काय घेता येईना बाई. पळ.
आता त्या लोकांनी सकाळी आंघोळ्या करून दर्शन घेऊन निघले असते. तेव्हा येत्या निम्या रात्री बरं.
हा
ती तशी आहे आणि बाकीची निसलेली.
घरीूनच आणली काही.
सगळी घरूनच आणली.
मग काय येत
बाजारात 40 रुपयाला गड्डी कोथमिरीची.
आणि कुठं वळता येते तुला? गाडी घालायची एवढी कुठं मोठी.
मस्त आहे बघा बाजारात. नाही आम्ही बाजारात गेलतो ना.
आपला जीव असा कुठं बसायचं काय करीत जाऊ दे घरी.
बाजारातून काय काय आणलं दाखवायचं राहिलं ना.
काय काय आणले?
ते जर्किंग दाखव ग ना व्हिडिओला माझ्या, तुला दाखवते ना.
हे बघ, हे टमाटर आणले 2-3. मग तो हे आपलं घरचं आणलं होतं घरी
आता मस्त आलता बाजार. हा पण नंतर ना मला पप्पा पप्पा म्हणले न्यायला आईनी भाजीपाला, पण आता म्हणलं जाऊ दे, घेतलं होतं ऑलरेडी.
आपल्या आपल्या याला. ऐकावं कुठं जायचं कुणी कुणी एखाद्या वेळेला संघ घेऊन हिंडती.
उठून उभी राहा ना.
हे जर्किंग घेतलंय, मस्त आहे.
हे काय आणले?
बस.
कढीपत्ता.
हा त्याच्यात होता पिशीत कढीपत्ता. मी अजून
अजून काय आणले?
त्यानंतर काय ना मग तेच त्या डाळीन ते घेतलं, त्या मसूरची डाळ, मुगाची डाळ आणि छोले ते आणि
ते दुकानातून ना
सगळं बाहेरून घेतलं. सद्गुरू बिदगुरूत गेलोच नाही आम्ही, बाजारातून घेतलं सगळं.
ऐक.
त्यानंतर ह्या दोन नखपालिशी आणल्या
बघा तर.
नेल पेंट.
आणि पाणीपुरी आणली होती तुला, मी पण एक खाल्ली. आणि मग काय नाही, खारी आणली ना चहात खायला.
ती गाडी लय फेवरेट आहे बोल मलठणची.
वासरू कसं
त्याच्यावर लय गिऱ्हाईक असतात
ती नव्हती, दुसरीच होती, नव्हती
वासरू.
मग ती दुसरी होती.
चांगली, मला तर नाही आवडली पाणीपुरी. तुला आवडली का?
ती 4 वाजता लागते ना गाडी, लय मस्त असते.
ती
त्याला तिला लय गिऱ्हाईक असते, तिला नसते.
शिकली आपल्याला कढीपत्ता आणून धुवाचा ध्यान झाला.
व्हिडिओ बनवत होते मी तिथं पण थोडा थोडा. पाणीपुरी खाल्ली तिथे बनवला, हे मला जर्किंग घेतलं तिथे बनवला.
हा,
आता एक मोठं होईल ना.
तुला जर्किंग कसले घेतले?
हे बघ ना, तुला दाखवत होते, तो बघितलंच नाही.
मला दाखवलंच नाही.
बसली कोथमीर निश्चित. जर्किंग नाही ते स्वेटर आहे.
हम्म.
लय मम्मा
सुटर आहे ती.
मोठंच झालं ना का जरा.
बरं आहे बरी.
खालून धुमटायचं. मला तर परत तरी येत ड्रेसच झालाय तो.
तुला हा ना, लईच मोठं झालं तुला. अण्णा जरा व्हिडिओ बनवा ना माझा, गप्पा मारा आई संग, भांडणं करा बरं जरा थोडी.
हा,
काय नको भांडण नको, काय नको.
सकाळीच लय झाला तू पार
मस्त मस्त इवळत आम्ही बांधत आहे.
मी कटाळलो
आता व्हिडिओ साठी करा ना.
आता. या व्हिडिओसाठी आहे ना दांडकं घ्यावं लागेल मला.
नाही हाणायला लागल.
तोंडाने नको आता, तोंडाने माया दुखायला.
नाही नाही, व्हिडिओ भांडणच करा.
दांडकं
हा ना मारी बघायचं नाही कोणी लोक म्हणते काय चाललंय यांचं मग.
हाणामारीलाच खरं इंटरेस्ट आहे आता.
हाणामारी करायची का मग?
हा,
बोलून बोलून कटाळले आता हाणामारी.
मग काय बोलल्या तोंड दिसत, हाणल्यावर काय ते दाखवा ना, हातही धरता येत नाही.
अरे इथं लय मोठा ऊस आहे, त्याने हाना अण्णा. इथं लय मोठा ऊस आहे.
काठी ऊस मोडन
नाही मोडायचा पण ऊसान जास्त लागल.
तर ऊस खायचं ना आपल्याला, नाही का?
ठेवायचं इथं डिगाल तू इकडून काळवायचं.
इथं एक होता, तिथं एक होता.
डोंगर
अरे हे डोंगर बरं आहेत, डोक्यात करा गावात एक चौकूत माग मोर मुताय सुद्धा बसता येत नाही कुठं जाऊन घराच्या कडेने.
हा, असून दे ते गावात, गावात नाही जात आपण. काय नाही मुतायचं, संडासात मुतावा.
बरं आणा ऊस.
लय बारीक आहे पण ते ऊस नाही का येतोय खाता.
अगं हे तापलंय, त्याला तापलंय, खाली येत नाही तर
काय उच नाही चवच भली.
तेच तर जाड पाहिजे मग खायला चांगलं लागतात. हे नाही एन करतात दुखतात, पण जात दुखतात ना
निबार आहे ते जाड मग आता यायचं
दाखवा कारल्यात देव दिसतोय ना.
त्यांना. थांब तो देव बंद कर जरा.
देव नाही आकार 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 बघ, कमी करा आवाज नाही तर बंद कर.
मी कारल्याचा आकार बघ.
तुमचं करा बंद.
मर झाले.
मी चालली इकडं बघ.
सारखंच लावी त्यात कायम चव नाही दव.
कर.
अगं हे येड्या झावलेला काय कळतही नाही.
बंद कर जाणे.
दोघांचं त्याच्यावरच भांडण. अगं हे मोबाईल घ्या आणि बसात सारखं तेच बघात, काय बघात कोणाला माहिती.
हा ना.
पैसे देऊन घेतला मी आज.
त्यांना म्हणले मा व्हिडिओ बघा, तर माझा ना व्हिडिओ बघत कसं ते लोकांचं बघा, त्यांना पैसे तर म्हणून देता.
हा हा
आता तो व्हिडिओ केव्हा तरी येतोय का?
आपल्याला ना येते रोज आहे, पहिलं टाकलेलं आहे ते बघा ना किती व्हिडिओ आहेत आपले पहिले.
त्यांना ते ते बघतच नाही चाफूट.
तुमचा वाढदिवस केला होता त्याचा बी व्हिडिओ बघितला का तुम्ही?
कुठं
हा एकदा दोनदा पाहिलेला आहे.
पाहिलेला आहे का? आईला दाखवायचा ना मग.
ते तसलं काय नाही दाखीत.
आता आता हे त्याला ऐकायचं आहे का माझ्या व्हिडिओ बघायला?
हे निर भांडाय गुतलेले
हा
भांडाय गुतलेलं आहे.
सोंगबाजी.
तेच म्हणलं हे बघाल का माझा व्हिडिओ?
हे निर आडो लाकूड एवढं भाताला आणले ना बजाला एवढंच कोथमीर तरी कुठं राहती.
चल काय आपल्या इथून घे भूस खायला मरून दे जाऊ दे काय कोणाच्या बायको करून पस्तावा झाला नसता केला ते बरं.
लग्न करायचं का नाही अण्णा मग? लोकांनी लग्न करावं का नाही?
लोकांनी कायला करा आहे घालायला, ज्यांनी केल्या तीच फसल्यात.
<laughs> लय भांडा त्यात हानी त्यात लय कळोंडी
आपलं धुणं एवढं होतं घासणी घे
हे बघा आता ऊस
तिथं आपलं दुसरं पाणी घे, ते बादलीत एवढं होतं
जाड जाड आहे.
हा
घासणी घासून काय
शीतल.
अरे बाबा तरी गेलत का?
असली नवरा बायको नको एक व्हिडिओ टाकला होता मी, त्याला चांगलं होतं व्ह्यू, लोकांनी बघितलं होतं 700.
अगं घासणी निघायचं ते काळं,
हा
ऊसाला घासायचं का?
मग ते काळं ते वरचं काळं मग पोटात जाईल.
ऊस घास खाऊन खायचा सारं सगळं घासून तुला काय माहिती बाई.
अण्णा ते छोले भिजाय घासले ते पण घासायला लागते.
हा
बघ बरं त्याच्यात पाणी आहे का जाणार एकदा.
भिजाय कायला घातले मग
तसं नाही, घासून घासून काढायचं.
आता
दुकानात मला वाटतं 120 रुपये काय मला सांगितलं
मग बरोबर आहे, 120 रुपये किलो आहे म्हणलं.
कसं काय 40 रुपये पावशेर,
8 आणि 8 16 झालं खरं आहे ना.
160 झालं. नाही त्याशी एकदा विचारलं होतं
बाजारात मागच असते मग.
तो बाजारात घेतलं ना
आणि बाजारातला माल लवकर बदलत असतं.
मग आपण दुकानात घ्याय पाहिजे तर त्या डाळी बी दुकानात मिळतात का नाही का ना?
हे बघ हिच्या आईला मी म्हणलं घासणी घासणी काय आहे? हे सगळं सगळं पोटात जाणार तसं
काळ हं,
आपण असलं खातो माहिती
सांगितलं तुम्हाला कळतच नाही.
पण दाताने तोडितो ना.
दे.
हे काय घासणी तुला काय पैसे लागत आहे घासणीला?
मग
मग 5 लाख रुपये लागायचे त्या घासणीला.
भांगरवाणी काय सवय घाण
बिकात काय करते
घाण खायची सवय लागली.
हे आता साबण घेतलाय.
ऊस खाल्लं का मग ऊस बरं पडत आहे.
हा का
राव राव खायला लागत आहे बिंगात आहे.
अजून नाही भिंगात येत का?
अगं लय उलती पालती गाडी तोंडात घाल तिकून काडी काढ तोंडात घाल.
दिसतो का?
हा हा ते ऊस खाती बघ.
इथं सगळे ऊस खायला.
हा, इथं सारी ढकाळल्यात ऊसाला. आता काय ऊसाचा सीजन आहे. खा.
आम्हाला कवा बघायलाच मिळाला नाही, पहिल्यांदाच खातोय.
नाही नाही, पण सगळी ढकाळल्यात कारण तर ते का आम्ही नाही आणला पैसे खा.
खाऊन दे ना आम्हाला, पुढं तू आणून दिलाय.
पर आमचं म्हातारं ढकाळलंय खा. ट्रॅक्टर आणू का वळून इकडून?
म्हणलं एखादी म्हातारी तिकडे घेऊन यायचं, चालली बोंबली एकटीच बोंबली.
तिकडं नाही म्हाताऱ्या गावलीच नाही एकही बी. तुम्हाला जोडीदारी न मला जायचं देवाला. यांना भाकर कराय नाही कोणी, स्वयंपाक बनवाय.
हा ना. दूध आणलंय आता आणि खाऊ पण आणलंय.
मला ते कडन लावून मग मग पेटर पटकन
काय
कॅडबरी 2 रुपये.
होय
शितलीन काय आणले बघ.
कॅडबरी आणली, कॅडबरी.
कांद्याला तार नाही ग बाई.
नाही का कांद्याला तार?
देते थांब काढून.
हम्म.
आई करते शिजवी काहीतरी, छोले शिजवती, छोले छोले करणार आहे आम्ही संध्याकाळी. मस्त आहे.
चुलीत टाकी त्याला.
टाक मग आता, तार नाही म्हणलं.
2 रुपयाला भेट.
चहा आई चालली तंबाखू थुकायला.
तमाखू काढ त्याच्यात.
इथं पितोय आम्ही चहा. इथं पिती आई.
अजून मला एका एका ठिकाण जायचंय.
<laughs> एका ठिकाणी जायचंय का?
बाईला खायला आणायचं.
नाही खायला नाही जायचंय होय.
बायला खाया नाही.
मी म्हणलं कोणत्या ठिकाणी जायचं.
तो चहा गार होऊन जाईल. आता याच्यातलं नाही काय जमलं का
काय
खायला?
काय खायचं तरी आता त्यांना कदा आठवण म्हणतात बरं ते कुठं चालल्यात काय आणाय. ती शितली आणते तिच्या काय पैसे वरू दे आणून.
तिला आणायचंय मला काहीतरी.
हम्म.
तुम्हाला काय वाटतंय?
काय आणायचं? बोर आणायची मला तरी.
होय, बिना पैशाच आणायचे.
हा हा, मग सोपंच आहे. दर मग आता आपल्या दोघीच घे पिऊन.
पैसे असले मग सांगते, पैसेच नाही.
बाई आमचा चहा काढ त्याच्यात.
दिन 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 दिन.
शीतल दुसरा एक पुढं आण ना तुला खायचं असलं तर.
मायातलाच खावली मी, अख्खा नाही खाणार. मी व्हिडिओच्या नादात सकाळपासून काहीच खाल्लेलं नाही.
देऊ का तुला चहा अजून शितली?
नको.
सकाळी सकाळी ताप येऊन आले होते, त्याच्यावरच आहे.
मी काय लय नाही पेत. हम्म. मग काय तर.
तू विचार तिला काय करतो शिकले.
काय करते?
बनवते छोलेची भाजी, चुलीवरची छोलेची भाजी. हे बघ मस्त लाल लाल मसाला झालाय आणि म्हणतात तरी नाही यायची, मस्त तरी आहे. लाल लाल रंग आलाय.
आली का तरी?
अजून पाण्यातलं कळेल ना. मग मस्त झालं दिसते पण लाल लाल येईन.
इथं आमचे छोले शिजवून ठेवलात. आता एक कोथिंबीर जी चिरायची आहे. आई इथं पीठ मळणार आहे. ये जेवायला.
हे जेवाय.
Next day. उठ मग, चहा कर.
उठले.
काय करते उठून?
आता हे काय काढायचे?
आणि रात्रीचा व्हिडिओ का नाही बनवला?
नाही बनवलं.
न जेवण बनवायचं बनवला ना काय स्वयंपाक केला त्याचा बनवायचं होतं फक्त. तिथून पुढं चपात्यापासून पुढं खाईन झोपेपर्यंत काहीच नाही बनवलं.
हा, बंद पडली सगळी.
<laughs>
अखंडची एलर्जी गेली.
ॲलर्जी गेली काय गेली?
मी झोपू का परत? लय झोप आली ती मला.
उठ, नको झोप.
झाली आमची सकाळ.
चहा प्यायला जायचं.
ते गरम घाला अंगात.
मला नाही गार वाटत.
दारी निघून बघ आता कसं गार नाही वाजत.
जाऊ शकते मी दारी माहिती, पण झाली ते <laughs> गार. माझी टोपी कुठे आहे?
काय माहिती मला.
आहे.
हे ते म्हणतात अण्णा, हे ते धरलं वरा खाली का तरी चापून नाही काढलं.
दर माझ्या पण घाल घडी.
काय मला स्वतः घालून.
घाल घाल. चला आता भेटूया चहा प्यायच्या टायमाला.
हा.
Bye bye.
Bye bye.
आता.